माजी खासदार हंसराज भैय्या अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. घाटंजीमध्ये दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोज मंगळवारला अध्यक्ष, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, भारत सरकार व पूर्व केंद्रीय गृह राज्यमंत्री, भारत सरकार माननीय श्री हंसराज भैय्या अहिर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा मच्छीमार सेल घाटंजीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले. तसेच ग्रामीण रुग्णालय घाटंजी येथे फळांचे वाटप करण्यात आले. तसेच त्याच परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाची काळजी घेण्याचा संदेश देऊन माननीय हंसराज भैय्या अहिर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आयोजन भाजपा मच्छीमार सेल घाटंजी तालुका अध्यक्ष नीरजजी मन्ने यांनी केले, तर प्रमुख उपस्थिती भाजपा मच्छीमार सेल yavatmal जिल्हा अध्यक्ष प्रदीप भाऊ भनारकर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय घाटंजी डॉक्टर निखिल पुंडे सर, भाजपा मच्छीमार सेल yavatmal जिल्हा उपाध्यक्ष प्रवीण भाऊ पारशिवे, भाजपा मच्छीमार सेल yavatmal जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश भाऊ मोहिजे, सामाजिक कार्यकर्ते भाजपाचे बूथ प्रमुख अश्विन सातघरे, नितेश बावणे, निखिल राऊत, प्रतीक बावणे, रोहन बावणे, ओम सातघरे, संकेत सातघरे व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. माननीय हंसराज भैय्या अहिर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. iNews 28 yavatmal जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.